हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर वेगळ्या पद्धतीने वाटण बनवून आहे ना छान असं चिकन मसाला झणझणीत असा बनवलेला आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. हे बघा, इथे 1 किलो आहे ना चिकन घेतलेलं आहे आणि चिकन स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. आता चिकनला आपण आहे ना अगोदर हळद मीठ लावून घेऊयात. तर इथे मी हळद टाकलेली आहे, मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आणि एक लिंबू घेतलेला आहे, एका लिंबाचा रस टाकायचा आणि छान आहे ना हळद मीठ आणि लिंबाचा रस आपण चिकनला आहे ना व्यवस्थित असं चोळून सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचा आणि एक 10 मिनिट फक्त आहे ना आपण हे मुरण्यासाठी ठेवूयात. मस्त वेगळ्या पद्धतीने मास्टर ग्रेव्ही अशी मसाला बनवलेला आहे आणि खूप सुंदर असा आपला चिकन ग्रेव्ही मसाला होतो. तर आता आपण आहे ना चिकन पहिल्यांदा आहे ना वाफलवून घेऊयात. आता कुकरमध्ये ना अगदी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि अर्धा कांदा बारीक चिरून घेतला आहे. कांदा एक आहे ना 2-3 मिनिट आपल्याला आहे ना फक्त परतवून घ्यायचा आहे, जास्त काही भाजायचं नाही आहे. आता कांदा छान परतला आहे तर त्याच्यामध्ये आपण चिकन टाकूयात आणि व्यवस्थित असं हे परतून घेऊयात. चिकनला पाणी सुटतं आणि हळद मिठाचंही आपलं पाणी होतं, त्याच्यामुळे पाणी लगेचच टाकायचं नाही, हे आपल्याला व्यवस्थित असं अगोदर परतून घ्यायचं आहे. ताटामध्ये जे हळद मिठाचं पाणी होतं थोडंसं ते टाकलेलं आहे. हे बघा, पाणी चिकनला आहे ना छान असं सुटत चाललेलं आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला आहे ना झाकण ठेवायचं आहे, पाणी लगेचच टाकायचं नाही, झाकण ठेवूयात. आणि ह्या ताटामध्ये आपण आहे ना पाणी टाकणार आहे. चिकन शिजताना पाणी आहे ना गरम पाण्याचाच वापर करायचा, थंड पाणी नाही टाकायचं. हे बघा, पाणी गरम झालं आहे पण आपल्याला काही लगेचच टाकायचं नाही. आपण हे चिकन आहे ना थोडंसं व्यवस्थित असं एक 4-5 मिनिट अजून ह्याच पाण्यामध्ये ना शिजवून घेणार आहे. व्यवस्थित असं मिक्स करूयात आणि पुन्हा झाकण ठेवून एक 5 मिनिटांनी ना आपण हे पाणी टाकणार आहे. तर 5 मिनिट झालेले आहेत, हे आपण पाणी छान कडकडीत असं गरम झालेलं आहे, हे पाणी टाकूयात आणि मीडियम गॅसवरती चिकन आपलं छान असं शिजवून घेणार आहे. आता इथे आपल्याला आहे ना ग्रेव्ही बनवायची आहे मसाला, तर त्याच्यासाठी मी ते कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि मूठभर असे आहेत ना काजू घेतलेले आहेत आणि काजू एक 2-3 मिनिट आपल्याला ना तेलामध्ये ना तळून घ्यायचे आहेत. जास्तही काजू आपले ना करपवायचे नाहीत, अगदी हलकासा रंग आला की काढून घ्यायचे. आता त्याच कढईमध्ये आपण उभा चिरून घेतलेला कांदा टाकायचा आणि कांदा पण एकसारखा असा हलवत राहायचा, म्हणजे छान असा भाजला जातो आणि कांदाही छान असा गुलाबी होईपर्यंत आपल्याला आहे ना भाजायचा आहे. आता ह्याच्यामध्ये ना 4 लाल सुक्या मिरच्या टाकलेल्या आहेत.
व्यवस्थित असं भाजूयात. कांदा छान असा भाजला आपण काढून घेऊयात. तर त्याच्यामध्ये आपण आता लसूण आणि आलं घेणार आहे आणि लसूण आणि आलं ही आपण आहे ना छान असं आहे ना भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत लसणाला आणि आल्याला आहे ना छान असा कलर येत नाही ना तोपर्यंत आपल्याला हे भाजायचं आहे. तुम्हाला दाखवते, हे बघा लसूण आहे ना छान असा आपला भाजलेला आहे व्यवस्थित. आता हे भाजले आपण आता काढून घेऊयात. आता सुकं खोबरं टाकूयात आणि खोबरं पण एकसारखं हलवत राहायचं म्हणजे छान असं भाजलं जाईल. आणि हे बघा ह्या पद्धतीने ना खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरंही भाजलेलं आहे, आपण आता काढून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये आहेत ना मी काही खडे मसाले घेतलेत. तर धना घेतला आहे, जिरा, एक चक्री फूल घेतले, लवंग घेतले, काळी मिरी आणि एक मसाला वेलची घेतलेली आहे. तर हेही मसाले आपल्याला आहेत ना भाजून घ्यायचे आहेत. अगोदर आहे ना मी चक्री फूल आणि मोठी मसाला वेलची आहे ना ती टाकणार आहे आणि नंतर ना धना, जिरा, लवंग आणि मिरी टाकणार आहे. आणि हे पण छान असं मीडियम गॅसवरती ना एक 2-3 मिनिट आहे ना भाजून घेऊयात. खूप सुंदर असा सुगंध सुटलेला आहे. हे काढून घेऊयात. आता कढईमध्ये आपण टोमॅटो टाकणार आहे. टोमॅटो ही एक 3-4 मिनिट मीडियम गॅसवरती छान असं परतूयात. त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकूयात आणि हे 1-2 मिनिट परतून घेऊ आणि काढून घेऊयात. तर पाहू शकता आहे ना मास्टर ग्रेव्ही. ह्या पद्धतीने चिकन करून बघा, खूप सुंदर असं लागतं. आणि हे थंड झालं ना की छान असं मिक्सरला आहे ना आपण बारीक करून घेणार आहे. तर आता इकडे आपलं आहे ना पाहू शकता चिकनसुद्धा आहे ना छान असं शिजलेलं आहे आणि आपण जो मसाला बनवलेला आहे ते छान मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. आता आपण फोडणी देऊयात. तर कढईमध्ये आहे ना भरपूर असं तेल टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये छान कलर येण्यासाठी आहे ना मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला टाकणार आहे. एक मिनिटभर हे आपण तेलामध्ये परतूयात. ह्याच्यामुळे ना आपल्या भाजी आहे ना त्याला कलर छान येतो. आता ह्याच्यामध्ये जे वाटण आहे ते टाकूयात आणि व्यवस्थित असं आहे ना परतून घेऊयात. आता चिकनचं कालवण आहे ना आपण नेहमीच वेगवेगळ्या पद्धतीनं बनवतो, तर ह्या पद्धतीनेही तुम्ही करून बघा, खूप सुंदर असं लागतं. आता ह्याच्यामध्ये आपण आहे ना मसाल्यामध्ये थोडंसं पाणी टाकूयात, म्हणजे छान असा मसाला अजून आपला शिजला जाईल. मसाला जेवढा छान आपण शिजवू ना तेवढी आपली भाजी छान होते. व्यवस्थित असं परतून घेऊयात. बघू शकता कलरही बदललेला आहे. आणि अगोदर आपण हे सगळे जिन्नस आहेत ना भाजून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे मसाला भाजायला जास्त वेळ लागत नाही. व्यवस्थित असं एकसारखं हलवत राहायचं आणि एक पळी आहे ना आपलं जे चिकन शिजवलेलं अळणी पाणी आहे ना ते टाकणार आहे आणि पुन्हा छान असा मसाला आपला आहे ना शिजवून घेणार आहे.
बघू शकता आता छान असं भाजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये गरम मसाला टाकते. चिकन एव्हरेस्ट गरम मसाला टाकलेला आहे. व्यवस्थित असं परतूयात. एक मोठा चमच कसुरी मेथी टाकलेली आहे. कसुरी मेथीमुळेही टेस्ट एक नंबर अशी होते. छान असं परतून घेऊयात आणि आता शिजवलेलं चिकन आपण टाकणार आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आणि आहे ना आता अगोदर आपण चिकन शिजवलंच आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ लागणार नाही. एक उकळी आली की गॅस मिडियम ठेवायचा आणि एक 5-6 मिनिट आहे ना छान असं चिकन आपलं आहे ना बारीक गॅसवरती आहे ना शिजवून घ्यायचं. तर कसा वाटला व्हिडिओ तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ह्या पद्धतीने तुम्हीही मास्टर ग्रेव्ही बनवून चिकन झणझणीत मसाला असा बनवा. वरतून आहे ना थोडीशी कोथिंबीर टाकायची. पाहू शकता मस्त अशी आपला चिकन ग्रेव्ही मसाला आहे ना तयार झालेला आहे. तुम्ही पण ह्या पद्धतीने नक्की करा आणि मला कमेंट करून सांगा की कसं झालेला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.